नमस्कार, Mumbai तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. jitendra awhad आपल्या सोबत आहेत आणि कालपासून ऍक्टर rahul solapurkar यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनंतर आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर जे वक्तव्य केले त्यावरून मोठा गदारोळ महाराष्ट्रात माजलेला आहे आणि सगळ्या स्तरातून टीका होते. आव्हाड साहेब, तुम्ही तर थेट मारहाणीचीच भाषा सुरू केली.
मारहाणीची नाही, असं आहे, आपल्या बापाचा आपण अपमान किती वेळा सहन करायचा ह्याला देखील मर्यादा आहेत. तो आधी बोलला शिवाजी महाराजांबद्दल की शिवाजी महाराजांनी लाच दिली आणि औरंगजेबाच्या बायकोला दिली. आता मी जेव्हा ही सामाजिक व्यवस्थेचा अभ्यास केलेला आहे, मी PhD आहे आणि मी खूप जवळनं या समाजाचा अभ्यास केला आहे. औरंगजेबाच्या बायकोपर्यंत शिवाजी महाराज पोचले होते याच्यावर कोणीतरी विश्वास ठेवेल का? त्यांची समाज रचना कशी होती, त्यांच्या घरात कसं कसं वातावरण होतं याचा अभ्यास करा ना जरा. आणि मग लाच त्यांनी बायकोला दिली. अरे काय आपण म्हणजे त्यांच्या हुशारीचं, त्यांच्या चातुर्याचं, त्यांच्या शौर्याचं किती अपमान करायचा. आणि वरती मग ते आंबेडकरांच्या वेळेस बोलतातच की अक्कल फक्त ब्राह्मणांनाच असते. आले बोलले की नाही ते की अक्कल ही फक्त ब्राह्मणांना असते. तेच गणित हे शिवाजी महाराजांना पण लागू होतं ना मग, की अक्कल फक्त ब्राह्मणांना असते, शिवाजी महाराजांना सगळे अक्कल त्यांनाच आहे सोलापूरकरांना.
ते म्हणतात आमच्याकडे रेफरन्सेस आहेत असे.
दाखवा ना रेफरन्सेस, वादाला बसूया, कुठे वादाला बसायचं बघूया. या इथे गेटवे ऑफ इंडियाच्या इथे दोन खुर्च्या टाकून वादाला बसूया. चला, हिंमत असेल तर मी येतो ना वादाला, पुस्तकं घेऊन येतो. वासी बेंद्रे केळुसकर, आपण म्हणाल ती पुस्तकांवरती वाद घेऊया, चला, फक्त पुरंदरे सोडून.
पण मग आता हा वाद जो आहे ज्याला सुरू झालाय, तर सातत्यानं श्रीपाद छिंदमनी असंच वक्तव्य केलेलं होतं, सुधांशु त्रिवेदींनी केलेलं होतं, भगतसिंग कोश्यारींनी केलेलं होतं. हा पॅटर्न
बेसिक इथल्या मनुवाद्यांच्या मनात त्या त्यावेळेस जेव्हा जेव्हा इथल्या चातुर्वर्ण व्यवस्थेला धक्का दिला गेला, ज्यांनी ज्यांनी धक्का दिला त्यांच्याबद्दल प्रचंड राग आहे. ज्ञानेश्वरांवरती राग होता, चोखामा संत चोखामेळावरती राग होता, संत तुकाराम महाराजांवरती राग होता, शिवाजी महाराजांवरती राग होता. या रागापोटी तर संभाजी महाराजांची हत्या झाली. त्याच्यानंतर फुले महाराजांवर राग होता, शाहू महाराजांवर राग होता आणि आंबेडकरांवरचा राग तर सर्वश्रुत आहे. तो बोलून दाखवतात आता, कारण का व्यवस्था त्यांच्या बाजूनी आहे. त्यांना वाटतं सरकार आपलं आहे.
हे बोलल्यानं काय होईल असं तुम्हाला वाटतं?
त्यांच्या मनातली गरळ बाहेर पडते ना, गरळ.
हे जे मनात लपलेलं होतं ना की आम्हीच श्रेष्ठ, असो कितीही भ्रष्ट, मला पुढे काय बोलायचं नाही.
पण तुम्ही हे सगळं वाद ज्याच्यावरून चालू झाला, तर तुम्ही हे जसं तुम्ही म्हणाल की खुर्ची टाकून बसून मिटू शकता ना, पण तुम्ही म्हणताय की कुणी नाही मारलं तर मी मारेन.
बरोबर आहे ना, माफी माग ना. तुला माफी मागायला काय होतं? कशाला असं गोल गोल फिरवतो? माफी माग, माझी चुकी झाली, मी परत कधी बोलणार नाही. इतकं साधं आणि सोपं आहे ना. हाऊस नाही, मी असं आहे की मी वाचलो होतो पण तरी मी दिलगिरी व्यक्त करतो. अरे कशाला माफी, मी माफी मागतो, माझ्या हातनं चुकी झाली, कोणाच्या भावना दुखायला येतील तर मला माफ करा, बस ना. चुका घडतात ना, माणसांच्या हातनं चुका घडत नाही असं नाही, पण त्या चुक्यांवरती मी चुकलोच नाही, तुम्ही मूर्ख आहात, मी पुस्तकं वाचली आहेत असं दाखवण्याचा जो प्रयत्न आहे त्याची चीड आहे.
तुम्ही तुमचा युक्तिवाद करू शकता, पण तुम्हाला तो फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन जसं दिलं तसं त्यांना पण दिलंय ना तुम्ही, आणि कायद्याच्या चौकटीत तुम्हाला तिथं भांडण्याचा अधिकार
आम्हाला कायद्याच्या चौक हो, पण आम्हाला आता असहाय्य झालंय.
ती पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच दिली.
आता आमच्या मर्यादा, कारण का आम्हाला कुठे न्यायच मिळणार नाही आहे. rahul solapurkar आहेत ते, त्यांच्यासाठी न्यायव्यवस्था वेगळी आहे, त्यांच्यासाठी वेगळ्या व्यवस्था यंत्रणा वेगळ्या आहेत.
आंबेडकरांनी तर म्हटलं की कायदा सर्वांसाठी समान आहे.
पण तो नाही ना या देशात आता. आजकाल कायदा समान नाही ना सगळ्यांसाठी, म्हणून तर लोकांची हिंमत होते त्या खुन्याला माफ करून टाका सांगायची.
धस यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याच्या मागे तुम्हाला राजकारण दिसतंय, कारण ते एकीकडे म्हणतायत की संतोष देशमुखांच्या खुन्यांमध्ये जे आरोपी आहेत,
असं आहे, जर संतोष देशमुखच्या आरोपींना फाशी, तर मग सोमनाथ सूर्यवंशीच्या पण आरोपींना फाशीच. एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला दुसरा न्याय होऊ शकत नाही, लागू शकत नाही.
parbhani पोलिसांच्या मागे धस का उभे आहेत मग?
मला माहित आहे बाबा, तेच parbhani पोलिसांच्या मागे उभे आहेत की सरकारने ह्यांना मागे उभं केलंय ते काय मला समजत नाही.
काय राजकारण दिसतंय तुम्हाला? कारण काल तिथं परवा दिवशी ते काय लॉंग मार्च आला नाशिकपर्यंत आणि तिथूनच परत गेले.
हे गेले ना नाशिकला, महाराष्ट्राची संत परंपरा पुढे चालवणारे क्षमाशील, शांत, संयमी, ज्यांनी क्षमा याचना मान्य करा असं सांगण्याचं हिंमत दाखवली, ते गेले आणि ते मोर्चा संपला.
कोण? सुरेश धस.
अर्थात त्यांचंच भाषण आहे ना, हां, मग तेच असतील ना.
मग आता तुम्ही तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
नाही, हे असं आहे की लढाई तर लढावी लागेल, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळवून द्यावा लागेल.
कारण की आता तुम्ही मार्च घेऊन जेव्हा निघाले तेव्हा तुम्ही का नाहीत गेलं? तर महाविकास आघाडीचे कोणीच नेते नाही गेले,
सगळे टचमध्ये होते एकमेकांच्या, सगळेजण टचमध्ये होते, कोणी कुठे यायचं, कुठपर्यंत आल्यानंतर कोणी भेटायचं, हे सगळं ठरलेलं होतं.
मग अचानक झालं.
आणि हा मार्च आपल्याला महागात पडेल हे जेव्हा सरकारला कळलं तेव्हा त्यांनी तो नाशिकला थांबवला.
कुठलंही आग अशी इतकी पेटताना दिसते, जेव्हा ती पुढे जाते ना तेव्हा अशी भडका उडायला असतो. हा भडका उडत चालला होता, त्याच्यात त्याने इसको पीछे खींच लो. हे चुकीचं केलं सरकारने. हे जे पाऊल उचललं आणि हा लॉंग मार्च दाबण्याचा प्रयत्न केला, ह्याचाच अर्थ की सरकारचा या खुनामागे हात आहे.
पण सरकारनं एकही गुन्हा दाखल केलेला नाही
आजपर्यंत काहीच केलेलं नाही. तिथे कोम्बिंग ऑपरेशन झालं, कोम्बिंग ऑपरेशन नंतर लाठीचार्ज झाला. लाठीचार्जमध्ये अनेक जणांना मार बसला. दत्ता पवार नावाचा जो माणूस होता ज्याच्यामुळे हे झालं, त्याची कुठलीही तपासणी झाली नाही. उमापवरती कुठलीही कारवाई झाली नाही अजून. आत्ता पोलीस सस्पेंड झाले, मग एवढे दिवस का नाही झाले? शिखर परदेशी यांनी 4 पानांचं पत्र काढलंय आणि त्या पानाच्या पत्रामध्ये त्यांनी दिलंय की आम्ही काय करणार, काय करणार, काय करणार. त्याच्या सगळ्यामध्ये सांगितलंय की न्यायिक प्रक्रियेमध्ये आहे, न्याय मिळेल, न्यायिक प्रक्रियेमध्ये न्याय मिळेल. मग कशाला तुमच्याकडे यायचं? हे सगळं सरकारने केलेलं कांड आहे.
परभणीचं,
परभणीचं कांड हे सरकारचं कांड आहे. उमाप अजून तिथे आहेतच कसे? उमापच्या आदेशान्वये तिथे लाठीचार्ज झाला. त्या लाठीचार्जला जबाबदार कोण? कोणीच जर जबाबदारी घेणार नसेल तर आज ना उद्या अराजक होईल.
पण गृहमंत्र्यांवर कोणीच बोलत नाहीत विरोधकांमुळे.
उमापला कोणी सांगितलं असेल? शेवटी उमापवर जेव्हा मी बोलतो तेव्हा गृहमंत्र्यांवर बोलतो. गृहमंत्र्यांचं नाव घेऊन बोललो म्हणजेच गृहमंत्र्यावर बोललो असं नाही होत. उमापची हिंमत कशी होते आणि उमाप अजून ड्युटीवर कसा काय? ज्या 5 19 पोलीस अधिकाऱ्यांवरती आक्षेप आहेत, का नाही कधीच कोणावरती कारवाई झाली? असं की ह्याच्यातनं तुम्ही काय जन्माला घालताय? You are giving birth to a police state, which is the most dangerous phenomena in democracy. When you want to finish off democracy, the police state comes in. Policy राज्याचा निर्माणच लोकशाहीची हत्या करण्यासाठी होते.
शेवटचा प्रश्न आहे, तर तुम्ही सगळे विरोधक रस्त्यावर उतरणार आहेत का या सगळ्यासाठी?
उतरू ना, बोलणं सुरू झालंय, उतरू
महाविकास आघाडीची तर बैठक पण होत नाही.
नाही होते ना असं तुम्हाला वाटतं आजकाल.
तुम्ही पण हुडी वगैरे घालून भेटता का?
हां, आम्ही पण बुरखे घालून फिरतो आजकाल. काहीतरी शिकायला पाहिजे ना सत्ताधाऱ्यांकडनं.
आव्हाड साहेबांनी सांगितले की हा विषय जो आहे तो इथे थांबणार नाही आणि पोलीस स्टेट जे येऊ पाहतंय परभणीच्या माध्यमातून तो खूपच गंभीर विषय आहे आणि त्याला आम्ही कुठल्याही पद्धतीने थारा देणार नाही. कॅमेरामॅन राजू सह अभिजित, Mumbai Tak.